फक्त एकाच दिवसात मी मुंबईमधील gateway of India, Taj hotel, marine drive, Siddhivinayak मंदिर, बांद्रा वरळी सी लिंक, अँटिलिया अशा बऱ्याच ठिकाणांना भेटी दिल्या. तर अ, नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज बनणार आहे मुंबईचा विशाल, कारण Teslaने त्यांच्या कारचा व्हिडिओ शूट करण्यासाठी मला डायरेक्ट मुंबईमध्ये इन्व्हाइट केलंय. त्यामुळे कालच मी पुण्यामध्ये पोहोचलो होतो. सकाळ सकाळ माझे सगळे कॉन्टेंट क्रिएटर मित्र सुद्धा गोळा झाले आणि त्यानंतर ब्रँडने पाठवलेल्या कॅबमध्ये बसून आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. भाऊनी तर टेस्ला बुक करण्यासाठी डायरेक्ट पैशांची बॅगच भरून आणली होती, पण म्हटलं उदय भाऊंसारखं थोडंसं कंट्रोल कंट्रोल मध्ये राहा. हायवेला लागायच्या आधी म्हटलं थोडासा नाश्ता करू. मित्राला म्हटलं या मेनूमधून काही पण ऑर्डर कर, तू जे म्हणशील ते घेऊन देईल.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
नाश्ता करून झाल्यावर आदित्य डेरेचं रॅप ऐकत आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है.
बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
दोन तास प्रवास केल्यावरती आम्हाला मुंबईच्या उंचच उंच बिल्डिंग दिसू लागल्या. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला बीकेसीला जायचं होतं Teslaचं शूट करायला आणि या एरियामध्ये भारतातल्या सगळ्या टॉप कंपन्यांचे हेड ऑफिसेस पाहायला मिळतात. जवळपास भारताच्या जीडीपी मध्ये दोन ते तीन टक्क्यांचे कॉन्ट्रीब्युशन हा एरिया करतो. त्यानंतर फायनली आम्ही Teslaच्या शोरूम मध्ये पोहोचलो. एवढा मोठा ब्रँड मला त्यांच्या प्रमोशनसाठी बोलवतोय ही खरंच माझ्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट होती. त्यानंतर शूट कंप्लीट करून आम्ही पोहोचलो शेजारीच असलेल्या भारतातल्या पहिल्या ऍपल स्टोअरमध्ये. घ्यायचं तर काही नव्हतं, पण म्हटलं एवढ्या लांब आलोय तर थोडंसं एक्सप्लोर करून जाऊ. एक्सप्लोर करता करता मुंबईचे कबूतर एक्सप्लोर करायला गेलो, पण त्यांनीच मला एक्सपोज केलं. त्यानंतर थोडीशी पोटपूजा करून आम्ही पोहोचलो प्रसिद्ध अशा गेटवे ऑफ इंडिया पाशी. शेजारीच ताज हॉटेल सुद्धा होतं, लवकरच त्याच्यामध्ये जाण्याची संधी सुद्धा आपल्याला भेटेल. त्यानंतर आम्ही पोहोचलो मरीन ड्राईव्हला. जर मुंबईमध्ये येऊन तुम्ही मरीन ड्राईव्ह पाहिले नाही तर तुम्ही काय पाहिलं मग? मुकेश अंबानींची अँटिलिया पाहत असताना वाटलं आईला अशी अँटिलिया तर आपल्या नगरमध्ये पण बांधायला पाहिजे. पण तेवढ्या ड्रायव्हर काकांनी आमची गाडी समुद्राच्या खाली घातली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण सध्या आम्ही समुद्राच्या ऐंशी मीटर खोलीतून प्रवास करतोय. पण जेव्हा वरती निघालो तेव्हा वाटलं की आपण भारतात नाही तर दुसऱ्याच कोणत्या तरी देशामध्ये आलोय. त्यानंतर वरळी सी लिंक वरून प्रवास करत आमची गाडी थांबली डायरेक्ट सिद्धिविनायक मंदिरापाशी. त्यानंतर मंदिर बंद व्हायच्या आधी लवकर लवकर बाप्पांचं दर्शन घेतलं. आता दुसऱ्या दिवशी आम्ही मुंबईमध्ये काय केलं हे पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.